इंगळी येथील महालक्ष्मी महिला सोसायटीला 9,86,000चा नफा, उपाध्यक्ष डॉक्टर वेदा मुतालिक यांची माहिती. श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह संघाची स्थापना स्वर्गीय कैलासवासी अशोक पाटोळे यांनी गावातील महिलांच्या सबलीकरणासाठी केली. त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्षापासून संघाची प्रगती साधत आली असून पुढील काळात त्यांनी घालून दिलेल्या वाटेवरच वाटचाल करत संघाला 9,86,133 रुपयांचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना 21% लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर वेदा मुतालिक यांनी संघाच्या 21व्या वार्षिक सभेत बोलताना दिली. इंगळी येथील श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत डॉक्टर वेदा मुतालिक उपाध्यक्ष या नात्यानं बोलत होत्या. या सभेच्या अध्यक्षस्थानी संघाच्या अध्यक्ष इंदिरा मोरे होत्या. प्रारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संस्थापक कैलासवासी अशोक पाटोळे व महालक्ष्मी देवीच्या फोटोपूजन व दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. पुढे डॉक्टर मुतालिक म्हणाल्या की 510 सभासद असून शेअर भांडवल 8,40,100 रुपये असून 2,86,18,190 रुपयांच्या ठेवी संग्रहित करण्यात आल्या आहेत. गुंतवणूक 81,26,000 रुपये तर 2,26,64,420 रुपयांचं कर्ज वितरण केलं आहे. संस्थेचा फंड 72,36,007 रुपये असून वसुली 100% झाली असल्याचं सांगितलं. संघाच्या कार्यदर्शिका अनिता चौगुले यांनी संघाच्या विषयपत्रिके व अहवाल वाचन केलं. सुभाष उन्हाळे यांनी मनोगत व्यक्त करताना महिलांनी चूल मूल यामध्ये अडकून न पडता संसाराचा गाडा सुरळीत चालावा यासाठी आर्थिक व्यवहार समजून घेऊन बचत केली पाहिजे असं सांगितलं. यावेळी संघाच्या संचालिका वैजयंता चिगरे, शीतल शिंदे, अश्विनी पाटोळे, पद्मश्री पवार, मीना माने, कस्तुरी मुरचिट्टे, राणी पवार, गौराबाई लेंडे, सुमित्रा उन्हाळे, सारिका माने, सविता कुडचे, आशा कांबळे यांच्यासह दीपक भिलवडे, मारुती पवार हे उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत शीतल शिंदे यांनी केलं तर सूत्रसंचालन रुपा सावंत यांनी केलं. आभार सुमित्रा उन्हाळे यांनी मानले.